सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात तब्बल 1400 पानांचं आरोपपत्र सीआयडी आणि एसआयटीनं गुरुवारी बीडच्या विशेष मकोका न्यायालयात दाखल केलंय. आरोपींनी आधी खंडणी मागितली, त्यातूनच सुरक्षा रक्षकाला मारहाण झाली, नंतर संतोष देशमुख यांचा खून झाला अशी मांडणी सीआयडीने या आरोपपत्रात केली आहे. या आरोपपत्रात नेमकं काय नमूद करण्यात आलंय, सीआयडीने या संपूर्ण प्रकरणाचा तपास नेमका कोणत्या अँगलने केलाय आणि एकूणच तपास आता कोणत्या दिशेने जाईल पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरणात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाल्यानंतर तपासाची सूत्र वेगानं फिरली आहेत असं बोललं जात आहे. सरपंच देशमुख यांची 9 डिसेंबर 2024 ला अपहरण करून हत्या झाली होती. त्यानंतर राज्यात अनेक ठिकाणी मोर्चे निघाले होते. या प्रकरणात 3 वेगवेगळे गुन्हे नोंद झाले होते. सुरुवातीला केज पोलीस, त्यानंतर सीआयडी आणि एसआयटी कडे तपास गेला होता. या हत्या प्रकरणात दाखल असलेल्या तिन्ही गुन्ह्यांचं वेगवेगळं दोषारोप पत्र न करता वाल्मिक कराडसह 8 जणांविरोधात एकच दोषारोप पत्र दाखल करण्यात आलंय. या 1400 पानी आरोपपत्रात वाल्मिक कराडसह इतर आरोपींविरोधात सबळ पुरावे देण्यात आल्याचं आता बोललं जात आहे. त्यामुळे आरोपपत्रात नेमकं काय नमूद करण्यात आलंय ते पाहूयात. खंडणी प्रकरणात अडथळा आणल्याप्रकरणी संतोष देशमुख यांची हत्या झाल्याचं आरोपपत्रात सांगण्यात आलंय. पुढे खंडणी, ॲट्रॉसिटी आणि देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा परस्पर संबंध असल्याचं यामध्ये नमूद केलंय. हत्येमध्ये 7 आरोपींचा हात असून हत्येसंदर्भातील डिजिटल पुरावे सीडीआर हे सादर करण्यात आलेत. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेच्या संघटित गुन्हेगारीचा देखील तपास यामध्ये करण्यात आलाय. यासोबतच पोलीस अधिकाऱ्यांनी कर्तव्य बजावत असताना त्यात हलगर्जीपणा केल्याचाही संशय सीआयडीने यामध्ये व्यक्त केलाय. पण खंडणी, अपहरण आणि सरपंच संतोष देशमुख यांची हत्या या तिन्ही गुन्ह्यांची लिंक कशी लागली तर 29 नोव्हेंबर 2024 ला वाल्मिकनं आवादा कंपनीला 2 कोटींची खंडणी विष्णू चाटेच्या मोबाईलवरून मागितलेली. त्याच्या वसुलीची जबाबदारी चाटेसह सुदर्शन घुले आणि इतर सहकाऱ्यांकडे दिलेली. यातून 6 डिसेंबर 2024 ला सुदर्शन घुले हा सहकाऱ्यांसह मस्साजोगला कंपनीच्या कार्यालयात गेला. तिथे सुरक्षा रक्षकाला मारहाण केली. सुरक्षा रक्षकाने बोलवल्यामुळे सरपंच संतोष देशमुख तिथे गेले. त्यानंतर सरपंच संतोष देशमुख आणि घुले यांच्यामध्ये वाद झाला. या प्रकरणात घुले विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आणि याच रागातून घुलेने 9 डिसेंबरला सरपंच देशमुख यांचं अपहरण करून त्यांची निर्घृण अशी हत्या केली, अशी मांडणी सीआयडी कडून यामध्ये करण्यात आली आहे. दरम्यान देशमुख यांच्या कुटुंबियांनी आपल्या विविध मागण्यांसाठी मस्साजोगमध्ये ग्रामस्थांसोबत अन्नत्याग आंदोलन केलेलं. ग्रामस्थांच्या मागण्यांमधील प्रमुख मागणी होती की उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करणं. त्यानुसार आता राज्य सरकारच्या वतीनं ही मागणी मान्यही करण्यात आली. या संबंधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक पोस्ट शेअर केली होती. यामध्ये त्यांनी म्हटलं की बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणी महाराष्ट्र सरकारतर्फे ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून तर ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीनंतर खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला जाईल असं निकम यांनी सांगितलं.
Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणानंतर मुख्यमंत्र्यांनी मला या प्रकरणी वकीलपत्र स्वीकारण्याची मागणी केली होती, मात्र काही कारणामुळे मी त्याला नकार दिलेला. पण मस्साजोग येथील ग्रामस्थांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं. माझ्या नियुक्तीसाठी त्यांनी अन्नत्याग करावं ही चांगली गोष्ट नाही. त्यांचा विश्वास माझ्यावरती आहे, त्यामुळेच मी आता मुख्यमंत्र्यांना नियुक्तीची विनंती केली होती, त्याप्रमाणे त्यांनी नियुक्ती करण्याचे आदेश काढले असल्याचं मला कळवलंय, असं उज्ज्वल निकम यांनी म्हटलंय. यासोबतच आपल्या देशात कायदा हा सर्वात मोठा आहे, इथे न्याय मिळतो असंही उज्ज्वल निकम यांनी म्हटलं. प्रकरणाचं गांभीर्य पाहता या प्रकरणाची सुनावणी फास्ट ट्रॅक पद्धतीने होण्याची शक्यता वर्तवली जाते. ॲडव्होकेट निकम यांची नियुक्ती आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेले लक्ष यामुळे हे प्रकरण लवकर निकाली काढण्याचा प्रयत्न असल्याचं आता बोललं जात आहे. पण असं असलं तरी देशमुख यांच्या हत्येच्या घटनेला आता जवळजवळ 3 महिने होतील, तरीही आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. गुन्ह्यात आतापर्यंत Walmik Karad, सुदर्शन घुले, विष्णू चाटे, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, महेश केदार, सिद्धार्थ सोनवणे आणि जयराम चाटे हे आरोपी अटक आहेत. यांच्या विरोधातच हे दोषारोप पत्र दाखल करण्यात आलंय. अशातच मस्साजोग प्रकरणातील आरोपींना वाचवण्यासाठीच पोलिसांनी 1400 पानांचं लांबलचक दोषारोप पत्र न्यायालयात दाखल केलं असावं, असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. आंबेडकर हे गुरुवारी हिंगोलीत होते. हिंगोली इथे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्ता संवाद बैठकीनंतर त्यांनी संवाद साधला. यावेळी मस्साजोग प्रकरणात पोलिसांनी 1400 पानी दोषारोपपत्र दाखल केलंय. मस्साजोग प्रकरणात पोलिसांनी 1400 पानी दोषारोपपत्र दाखल केलंय. ते वाचण्यासाठी न्यायालयाला आणि वकिलांनाही वेळ नाहीये, त्यामुळे 1000 पानांचे दोषारोपपत्र आरोपींना वाचवण्यासाठी दाखल केलं असावं असं आंबेडकर म्हणाले. पण तुम्हाला काय वाटतं, आता या आरोपपत्राच्या आधारावर तरी आरोपींना कठोर शिक्षा देण्यात येईल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.